नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की संगीत सोहळ्यासाठी दिनकरराव आणि संगीता कार्यक्रमासाठी आलेले असतात. आबा म्हणतात या या, तुम्हाला खूप उशीर झाला. दिनकरराव आबांसोबत बोलत असतात. इतक्यात संगीता काजलजवळ येते आणि काजलला म्हणते की तू टेन्शन नको घेऊ, अगदी सगळं व्यवस्थित होणार आहे, छान राहा बाळा, तुझ्या आयुष्यात इथून पुढे प्रत्येक क्षण आनंदाचा असणार आहे आणि तुझ्या आयुष्यात सगळं गोड गोड होणार आहे, त्यामुळे उगाच काळजी करून डोक्याला टेन्शन घेऊ नको बाळा. काजल फक्त हो असं म्हणून मान डोलवते आणि शांत बसते. संगीता म्हणते की काजल अगं आपली कला दिसत नाही आहे, कला कुठे आहे? संगीता इकडे तिकडे बघत असते. आबा देखील बसलेले असतात आणि इतक्यात कला तिथे येते. अद्वैतला आबा म्हणतात की अद्वैतचा गोंधळ उडून जातो आणि आबा म्हणतात की अद्वैत बघ कला आली आहे तिकडून, तू तिला शोधत होता ना, असं म्हटल्यानंतर सगळे हसायला लागतात. रोहिणी आणि सरोज यांच्या तोंडावरती मात्र 12 वाजलेले असतात. संगीता कलाचा हात धरते आणि तिला म्हणते की इकडे ये. संगीताकडे कला चाललेली असते. कला आबांच्या जवळ येते आणि आजोबाला म्हणते की आजोबा आई आली आहे, मी तिला भेटून येते असं ती म्हणते आणि आबा म्हणतात हो हो ये असं सांगून ती येते आणि विनंती करते की बाई गं तुला मी, संगीता म्हणते की तुला तुझ्या संसारामध्ये विघ्न येईल असं किंवा अडचण येईल असं कोणतीही गोष्ट तू करू नकोस आणि बोलू नकोस, कारण तुझ्या संसारामध्ये खूप सारे विघ्न ऑलरेडी आलेले आहेत. तू स्वतःला थंड डोक्याने निर्णय घे, कोणाला उलट बोलू नको, अगदी जपून पाय टाक, कारण दूध एकदा पोळले की आपण ताकही फुकून पितो असं ती संगीता सांगत असते. तुझ्या संसारामध्ये इतकी हळूवार व्यवस्थित राहा की समोरच्याला काही बोलण्याचा तू चान्सच देऊ नको असं संगीता कलाला समजवत असते. कारण दोघे बोलत असतात तोपर्यंत काजलचं सगळं लक्ष सोहमकडे असतं. सोहम मात्र अनामिकाशी बोलत असतो, तसं तसं काजलला खूप त्रास होत असतो. संगीता म्हणते की हे बघ, भांड्याला भांडं लागणं, घरात वाद होणं, तुमच्यामध्ये अजून काही गैरसमज होत असतील तर प्लीज असं काही वागू नको असं कलाची आई तिला समजावून सांगत असते. कला म्हणते अगं आई हे सगळं तू का सांगते आहेस, हे बघ काही नाही, मी सगळं सहन करते आहे आई, सगळं व्यवस्थित आहे, आईची काळजी म्हणून मी तुला सांगते आहे, प्लीज तू याकडे लक्ष देशील असं संगीता वारंवार तिला बजावून सांगत असते. कारण की तिला कलावरती येणाऱ्या पुढे भविष्यात येणाऱ्या संकटाची चाहूल गुरुजींनी ऑलरेडी दिलेली असते आणि म्हणते की बघ तू बाळा आता काळजी सोड. कला म्हणते की आई आता सगळं छान आणि मस्त होणार आहे असं वाटायला लागले आणि तू काळजी करू नको बघ. संगीता म्हणते बाळा तसं नाही, कितीही राग येऊ दे, टेन्शन येऊ दे, परंतु तू स्वतःच्या रागावरती ताबा ठेव, ताबा सुटला की सगळं कार्य बिघडून जाणार असं कलाला संगीता पुन्हा पुन्हा वारंवार सांगत असते. किती राग आला तरी व्यवस्थित राहा, तोंड सांभाळून बोल. संगीताने अक्षरशः विनंतीच केलेली असते कलाला आणि कला म्हणत असते अगं आई हो मी स्वतःची काळजी घेईन, तू नको काळजी करू असं तिचं सुरू असतं. इकडे मात्र सूत्रसंचालनाची तयारी करण्यासाठी रजनी स्टेजवरती आलेली असते, परंतु ती खूप घाबरलेली असते. तेवढा कॉन्फिडन्स तिच्यात नसतो. घरातील सर्वजण तिला चेअरअप करतात. रोहिणी, राहुल.